नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. लेखांक एकशे चाळीस, karam buti रेवा triveni संगमावरील uchawad चा bada mahadev आणि jalkoti च्या sahasradhara जवळील एकमुखी दत्त. मांडवगडचा उतार चांगलाच तीव्र होता. रस्ता बऱ्यापैकी ओसाड होता. वाटेमध्ये झाडे किंवा सावली असे काही नव्हते. आजूबाजूला तसं बरं जंगल आहे, परंतु उतरण्याचा रस्ता प्रशस्त असल्यामुळे ओसाड झालेला होता. प्रचंड खड्डे, मुरूम, दगड यांनी भरलेला धुळीचा आणि उताराचा रस्ता होता. प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावे लागे. जरा दुर्लक्ष झाले की खर करून पाय घसरायचे. वयस्कर माणसांसाठी आणि पाचवारी लुगडं नेसून परिक्रमा करणाऱ्या मध्य प्रदेशमधील ग्रामीण स्त्रियांसाठी हा थोडासा घातकच असा उतार होता. आपण बघतोय रूपमती राणीच्या महालापासून शबरी आश्रमापर्यंत येणारी पायवाट या नकाशामध्ये दिसते. मधोमध एक उभी रेषा दिसते बघा, ती पायवाट आहे. परिक्रमेमध्ये किंवा एरवीसुद्धा लक्षात ठेवण्याचं सोपं सूत्र म्हणजे चढणं हे उतरण्यापेक्षा नेहमी सोपं असतं, हे कायम ध्यानात ठेवावं. उतरताना गुडघ्यांची आणि पायांच्या सांध्यांची जी काही वाट लागते ती अभूतपूर्व असते. अशी पायांची वाट लागलेली असताना भर तापलेल्या वाळवंटात एखाद्याला अचानक समोर मोठं सरोवर दिसावं तसं मला एक छोटीशी कुटी बांधून केलेला आश्रम पाहून झालं. मूळचे शिरपूर इथे असलेले इथले असलेले कुणाल पाटील नामक एक तरुण तडफदार वारकरी महाराज इथे अतिशय उत्तम पद्धतीने शबरी आश्रम नामक एक छोटासा आश्रम चालवत होते. त्यांनी अतिशय आग्रहाने आणि प्रेमाने उत्तम अशी शेवभाजी वगैरे जेवण आम्हाला जेवू घातले आणि एका छोट्याशा गोलाकार झोपडीमध्ये काही काळ पडायची विनंती केली, जिथे एक छोटासा कूलर पंखा देखील लावलेला होता. त्यांच्या या सेवेमुळे मन अतिशय प्रसन्न झाले. आता या आश्रमाचा जीर्णोद्धार सुरू झालेला आहे असे दिसते. या आश्रमाची काही छायाचित्रे खालीलप्रमाणे. आपल्याला मांडवगडाच्या पायथ्याशी वसलेला हिरापूर गावातला शबरी आश्रम इथे बघायला मिळेल. आश्रमाची पाटी. कुणाल पाटील महाराजांना मदत करण्याची कोणाची इच्छा असल्यास त्यांचा क्रमांक नोंदवून घेणे आणि मदत पाठवल्यावर कृपया आपल्या ईमेल I डीवरती कळवणे, म्हणजे त्याची नोंद ठेवली जाते आणि त्या व्यक्तीला आपण <clears throat> range नसेल कदाचित तर निरोप दिला जातो. विशेषतः शूलपाणीच्या झाडीमध्ये रेंज नसते कुठल्याच फोनला, त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष भेटून निरोप दिलेलं सोयीचं पडतं. मोठ्या जोमाने पुढची वाटचाल चालू केली, कारण आता लवकरच नर्मदा मातेचं दर्शन होणार होतं.
तिच्या दर्शनाची ओढ लागल्यामुळं वेगाने पावलं टाकायला सुरुवात केली. वाटेमध्ये हिरापूर, बणझारी, बगवान्या अशी सर्व गावे पार करत कुंडी dhamnodच्या दिशेने निघालो. बगवान्या या गावामध्ये अतिशय सुंदर असं रामाचं मंदिर होतं आणि तिथे आरशांची मोठी सुंदर आरास केलेली होती. बगवान्या गावातल्या राम मंदिराचा रस्ता दर्शवणारी ही पाटी आणि हे आहेत बगवान्या गावातले श्री रामप्रभू. वाटेमध्ये आजूबाजूला शेती असलेल्या छोट्याशा परंतु वाहतूक असणाऱ्या रस्त्यावरून चालणं होत होतं. <clears throat> Narmada परिक्रमेमध्ये रस्त्याने चालायला लागणं यासारखं दुर्दैव नाही असे माझे ठाम मत झालेले आहे. डांबरी सडकेने चालणं हा अतिशय वाईट अनुभव असतो, कारण मुळात डांबरी सडक ही वल्कनाइज्ड रबराने बनलेल्या टायरसाठी बनलेली असते. रबराच्या तुलनेनं नाजूक चामडी असलेल्या पायांसाठी ती अतिशय निरुपयोगी, नालायक आणि घातक आहे. मऊशार मातीच्या पायवाटांसारखा सुखाचा मार्ग पायांना प्राप्त होणे नाही. बहुतेक नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मूर्तींना पायाचा त्रास होतो याचे महत्त्वाचे कारण ते जास्तीत जास्त सडकेने चालतात हेच आहे. किनाऱ्याने आणि काठावरील मऊशार पायवाटांवरून चालणाऱ्या परिक्रमावासींच्या पायाला कुठलाही त्रास होत नाही. इथे माझ्या पुढे पुढे मागे तुकारामबुवा आणि गुरुत्तम पाटील होते, परंतु इथे पुढे karam आणि buti या दोन नद्यांचा नर्मदा मातेसोबत triveni sangam झाला आहे असे मला कळालेले होते आणि triveni संगमामध्ये स्नान करण्याची पर्वणी मी एकदाही सोडलेली नव्हती. त्यामुळे मी काठाकडे घेऊन जाणारा मार्ग पकडला आणि बाकीचे लोक dhamnod शहरापासून मोठ्या रस्त्याने निघून गेले. माझा मार्ग म्हणजे एका शासकीय तंत्रनिकेतनला वळसा मारून जाणाऱ्या एका भल्या मोठ्या मैदानातून जाणारी पायवाट होती. <clears throat> हे संपूर्ण मैदान म्हणजे dhamnod शहरातील लोकांचे खुले शौचालय होते. प्रत्येक पाऊल जपून टाकावे लागत होते. कधी एकदा हे मैदान संपते असे मला झाले होते. धामणोदजवळचं हेच ते मैदान आपण बघतोय. मैदान संपल्यावर शेतातून आणि जंगलातून जाणारे रस्ते लागले. इथे एकही मनुष्य नव्हता, परंतु bada mahadev किंवा karam buti संगमावरील महादेवाची यात्रा नुकतीच संपन्न झालेली असल्यामुळे यात्रेकरूंनी केलेला कचरा रस्त्यावर दिसत होता. तसेच या यात्रेसाठी वाटेवर लावलेल्या ध्वजा दिसत होत्या. त्यांचा माग घेत मी मंदिर गाठलं. वाटेमध्ये एका शेतकऱ्याने नको नको म्हणत असताना देखील भरपूर काकड्या दिल्या. शेतातल्या ताज्या ताज्या काकड्या खायला आवडत नाहीत असं काही नाही, परंतु वजन कोण बाळगणार हा कळीचा प्रश्न असतो. शेवटी संध्याकाळच्या थोड्याशा अगोदरच्या वेळी मंदिर गाठले. मंदिराचा कळस उंचावर असतो, परंतु इथे मात्र जमिनीच्या पातळीवर मंदिराचा कळस आहे, कारण हे मंदिर म्हणजे एक भूमिगत गुफाच आहे. भूमिगत गुफा असलेलं हे मंदिर आहे आणि या गुहेमध्ये दोन शिवलिंग असून त्याच्यावरती अखंड जलाभिषेक निसर्गतःच आपोआप होत आहे. टपकणाऱ्या पाण्यामुळं इथे लवणस्तंभ तयार झालेले आहेत. त्यांना देखील शेंदूर फासून त्यांची पूजा केलेली दिसते. एकंदरीत हे स्थान अतिशय गूढरम्य आणि शांत होते. इथे एकही परिक्रमावासी कधी येत नाही असे तिथे सेवा देणाऱ्या एका युवकाने मला सांगितले. याचे नाव पन्नालाल असे होते. मी सर्व काकड्या त्याला देऊन टाकल्या. मंदिराच्या समोरच एक अतिशय भव्य दिव्य अश्वत्थ अर्थात पिंपळाचा वृक्ष होता.
समोरच karam आणि buti या नद्यांचा sangam झालेला होता. नर्मदा मातेचं पाणी देखील आता आत उलटं शिरलं की हे triveni sangam होऊन जातो. इथून नर्मदा मैया खूपच जवळ होती. पूर्वी या मंदिरामध्ये महादेवांच्या वरती दुधाची धार लागत असे असे पन्नालालने मला सांगितले. परंतु एक एक रजस्वला स्त्री अनवधानाने रजस्नात असताना तिथे गेल्यामुळे ही धार थांबून आता फक्त पाणी पडते असे लोक मानतात. इथे जवळच बैगन नावाचे गाव आहे. uchawad या गावामध्ये असल्यामुळं या महादेवाला bada mahadev तसेच उचावदेश्वर असं देखील नाव आहे. आणि karam buti नर्मदा या triveni संगमावरती हे मंदिर वसलेलं आहे. आपण या दोन्ही नद्या इथे बघू शकताय. या मंदिराच्या समोर असलेला हाच तो भव्य अश्वत्थ वृक्ष, ज्याच्या समोरच bada mahadev आहेत आणि मागे आपल्याला triveni sangam दिसतोय. आणि मी पुढे jalkoti च्या दिशेने जेव्हा चालत गेलो तेव्हा ज्या जंगलातून गेलो ते जंगल देखील या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय. हे आहेत महादेव. महादेवांच्या याच दोन शिवलिंगांवर अखंड जलधारा चालू असते. नैसर्गिकरित्या इथं पाषाणातून थेंब थेंब पाणी वर्षभर या शिवपिंडीवरती पडत असतं आणि मंदिर अशा पद्धतीनं भूमिगत केलेलं आहे. महादेवाच्या मंदिरात काही काळ बसलो आणि महादेवांचं स्तवन केलं. त्यानंतर triveni संगमामध्ये स्नान केलं. हे सर्व करेपर्यंत अंधार पडू लागला. पुढचा मार्ग पूर्णपणे जंगलातून जाणारा होता. महादेवांचं स्तवन स्तवन केल्यानंतर triveni संगमामध्ये स्नान केलं. हे सर्व करेपर्यंत अंधार पडू लागला. पुढचा मार्ग हा पूर्णपणे जंगलातून जाणारा होता. sangam क्षेत्र अतिशय विस्तीर्ण होतं आणि मोठ्या मोठ्या दगडांनी भरलेलं होतं. ते कसंबसं पार करत जंगलातला मार्ग पकडला. माझ्यासमोरून एक लांडगा चालताना इथं मी पाहिला. गंमत म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली असल्यामुळं तो मला अजिबात न घाबरता माझ्या पुढे चालत राहिला. दिवसाढवळ्या असे शिकारी प्राणी आपल्यासमोर शक्यतो घाबरून राहतात. रात्री मात्र त्यांचंच राज्य असतं. तो मार्ग सोडत नाही हे पाहिल्यावर मीच काही काळ थांबलो आणि त्याला पुढे जाऊ दिलं. जंगलातलं जंगल हळूहळू दाट होत गेलं. वाळू देखील मोठ्या प्रमाणात होती. एक क्षणभर मला असं वाटलं की आता मी वाट हरवणार आहे, परंतु नर्मदा माता आपल्या उजव्या हाताला आहे याची जाणीव मनाला सुखावत होती. बरंच अंतर चाललो तरी jalkoti काही येईना. परंतु सुदैवाने थोड्याच वेळामध्ये एक रामाचे मंदिर लागले. रामेश्वर महादेवाचे मंदिर लागले. रामेश्वर असं या मंदिराचं नाव होतं. इथून पुढं मात्र दूरवर असलेलं दत्त मंदिर दिसू लागलं. नर्मदा खंडामधील सर्वात उंच कळस असलेलं हे मंदिर आहे. नीलकुंडापाशी जितका भव्य कळस आहे त्याच्या साधारण दीडपट उंचीचा हा कळस असावा. पुण्याजवळच्या नारायणपूर गावातील श्री नारायण महाराज यांनी नारायणपूरसारखीच एकमुखी दत्ताची अतिशय सुंदर आणि प्रचंड मूर्ती इथं स्थापन केलेली आहे. मंदिराचा परिसर इतका भव्य आहे की त्याचं वर्णन करता येणं देखील अवघड वाटतंय. इतके भव्य दिव्य मंदिर बांधण्याची संकल्पना सुचणं हेच एक मुळात मोठं आश्चर्य मी मानतो. त्याचं प्रत्यक्ष कार्यान्वयन करणार कार्यान्वयन करणारे तर प्रातस्मरणीयच आहेत. मी या मंदिरामध्ये गेलो तेव्हा तिथे पायगुडे काका नावाचे एक अतिशय शिस्तबद्ध आणि नेमस्थ सेवादार सेवा देत होते.
त्यांच्याबरोबर तासगावच्या जवळच्या हातनूर हे मूळ गाव असलेले परंतु सध्या मुंबईमध्ये राहणारे पाटील काका होते. तसेच आंबोली आणि वाई येथील दोन भक्त देखील सेवेसाठी येऊन राहिलेले होते. मंदिराचा परिसर इतका भव्य आहे की त्याचं व्यवस्थापन सांभाळणारा मनुष्य देखील तितक्याच ताकदीचा हवा आणि सुदैवाने तसे व्यवस्थापन या मंदिराला लाभलेले होते. मंदिराच्या आजूबाजूने उत्तमपैकी बागबगीचा उभा करण्यात आलेला आहे. अतिशय भव्य दिव्य प्रवेशद्वार होते. तिथून आत गेल्याबरोबर उजव्या हाताला एक छोटंसं दुकान आणि छोटंसं उपहारगृह देखील उभा उभारण्यात आलं होतं. समोर गाडीतळ होता आणि त्यानंतर मंदिराची प्रचंड तटबंदी बांधण्यात आलेली होती, ज्याच्यावरून चालता यायचं. मी हा सर्व परिसर फिरून पाहून घेतला. त्यानंतर मी मंदिरामध्ये आरतीला गेलो. इथे आरतीच्या वेळी नगारा वाजवण्याची सेवा मला मिळाली. मंदिरातील दत्ताची मूर्ती अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर आहे. मंदिराचा परिसर लक्षात राहील इतका स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका आहे. अशी किंवा याहून मोठी अनेक मंदिरे परमपूज्य नारायण महाराजांनी संपूर्ण भारतामध्ये जागोजागी उभी केलेली आहेत. कोयना धरणाच्या धरणसाठ्यामध्ये जलमग्न झालेल्या एका शिवमंदिराचा जीर्णोद्धार करताना नारायण महाराजांनी शेंबडी वाघळी नावाच्या गावामध्ये गावाच्या बाहेर घनघोर जंगलामध्ये एक असेच भूमिगत भव्य शिवमंदिर स्थापन केलेलं असून तिथे देखील मोठा आश्रम बांधलेला आहे, जिथे मी पुणे ते सज्जनगड पायी चालत जाताना मुक्काम केला होता. पुण्यात देखील मी नारायणपूरची गुरुवारची वारी बऱ्याच वेळा मित्रांसोबत केलेली आहे. त्यामुळे या मंदिरात आल्यावर मला घरी आल्यासारखंच वाटू लागलं. मला महाराजांचे अतिशय दुर्मिळ असे आश्रम माहिती आहे ते कळल्यावर सर्व सेवादार माझ्याशी अतिशय आपुलकीने आणि प्रेमाने वागू लागले. तसेच त्यांनी मला एक स्वतंत्र खोली देखील देऊ केली. माझ्यासोबत रात्री मुक्कामाला तुकारामबुवा सुरवसे देखील आलेले होते. तसेच दिंडोरीजवळच्या बंजरटोला गावचा आदिवासी सिरोलाल म्हणून जो भेटला होता तो देखील इथे मुक्कामाला होता. इथे सिरोलाल गांजा पीत बसलेला असताना तुकारामबुवा सुरवसे यांनी देखील आयुष्यात पहिल्यांदाच गांजाचा एक झुरका मारला आणि नेमका तो क्षण त्यांच्याच साध्या मोबाईल फोनवर मी टिपला. सुदैवाने ते पुण्याला आले होते तेव्हा तो फोटो मला मिळाला, तो देखील सोबत टाकत आहे. हे बघा, आयुष्यात कधी साधी बिडी किंवा तंबाखू देखील न खाणारे तुकाराम महाराज यांनी आयुष्यात गांजाचा एकच झुरका मारावा आणि नेमका त्याच क्षणाचा फोटो घेऊन मी तो प्रकाशित करावा यासारखा दैव दुर्मिळ असतो कोणता. हे वाक्य वाचताना देखील तुकाराम बुवांनी भारतभ्रमण करून आणलेली सायकल आहे, त्या सायकलवर बसूनच मी हे रेकॉर्डिंग करतोय. संपूर्ण बारा ज्योतिर्लिंग फिरून आलेली ती गाडी आहे. या वास्तूमध्ये काढलेला एवढा एकच आठवणीचा क्षण असल्यामुळं तो प्रकाशित केला एकच. बाकी आमचे तुकाराम बुवा निर्व्यसनी बरं का. या चित्रामध्ये जी खोली दिसते तिथेच आम्ही मुक्काम केला होता. परंतु मला रात्री गरम होऊ लागलं म्हणून मी ती खोली सोडून तटबंदी म्हणून बांधलेल्या भिंतीच्या वर गेलो आणि त्या सज्जावर मस्तपैकी गार हवेत झोपलो. अशी भव्य मंदिरं दक्षिण भारतामध्ये असतात. या मंदिराच्या भव्यतेचा अंदाज यावा आणि ते मंदिर ज्या sahasradhara या नर्मदा मातेतील तीर्थक्षेत्राच्या नजीक बांधलेलं आहे त्या सहस्त्रधारेच्या भव्यतेचा देखील अंदाज यावा म्हणून काही चित्र सोबत जोडतोय. हे पहा, हे jalkoti गावातलं मंदिर आहे आणि मी ज्या जंगलातून चालत आलो ते जंगल आपल्याला या लाल रंगाच्या खुणेने दाखवले. वरती आपल्याला karam buti sangam देखील दिसतोय.
आपण जर दिशा फिरवून बघितलं तर महेश्वरकडून आलेली नर्मदा मैया वरून खाली दिसते आणि sahasradhara हे तीर्थ इथं तयार झालेलं आहे. हा मंदिराचा परिसर आहे. दत्तधाम इतकं मोठं आहे की ते अवकाशातून सुद्धा आपल्याला असं दिसतं, खूपच मोठं आहे. हे बघा, सुंदर असा एक छायाचित्र आहे ड्रोनच्या सहाय्याने घेतलेलं. दत्तधाम आश्रमाचा परिसर सहस्त्रधारेच्या अगदी समोर आहे, त्यामुळे नर्मदा मातेकडून येणारी ऊर्जा इथं लगेच जाणवते, कारण सहस्त्रधारेमध्ये नर्मदा मैया डावीकडे वळून जाते. सरळ आलेली नर्मदा मैया बघा मंदिराच्या अगदी समोर आहे. मंदिराचा आवार किती मोठं आहे, सभामंडप किती मोठं आहे हे आपल्याला बघता येईल. भव्य सभामंडप हेच या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. भव्य म्हणण्यापेक्षा अतिभव्य म्हटलं पाहिजे. या मंदिराचा प्रचंड कळस हा नेहमी लक्षात राहील असाच आहे. मंदिराचं प्रवेशद्वार देखील अत्यंत आकर्षक आहे. हीच ती नर्मदा मातेची sahasradhara. अन्य ठिकाणी उभे केलेली जी दत्तधाम आहेत त्यांचे देखील फोटो इथं लावलेले आहेत संकल्पपूर्ती म्हणून. उत्तम बागबगीचे या परिसराला खूप सुंदर बनवतात. हे आहेत एकमुखी दत्त. अतिशय सुंदर अशी मूर्ती इथं आहे जी अतिशय भव्य आहे. या चित्रामध्ये ती तुम्हाला थोडीशी लहान वाटू शकते, पण मूर्ती प्रत्यक्षात खूप मोठी आहे. या सभामंडप इतका भव्य दिव्य आहे की त्याच्या स्वच्छतेसाठी अशा मोठ्या मोठ्या शिड्या तिथं ठेवलेल्या आहेत. आपण बघू शकता एवढ्या भव्य सभामंडपातनं सुद्धा ती मूर्ती दिसते, म्हणजे मूर्ती किती भव्य असेल. जय जय गुरुदेव दत्तात्रय अनसूय सुता, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नारायण महाराजांनी दिलेला हा संदेश अतिशय महत्त्वाचा, अनुभवजन्य आणि लगेच पटण्यासारखा आहे. आपण व्हिडिओ पॉज करून हा संदेश वाचू शकता. खरंच खूप सुंदर असा संदेश त्यांनी दिलेला आहे. मंदिरासमोरचं उपहारगृह आणि गाडीतळ आपल्याला इथे दिसतोय. नर्मदा मैयाचं आणि गणपती मातेचं देखील सुंदर मंदिर या परिसरामध्ये आहे. गोमातेची आणि वेदरूपी चार श्वानांची मूर्ती देखील मजेशीर आहे. अन्य धामांची माहिती देणार देताना दिलेल्या नकाशातला खंडित भारत पाहून अतिशय दुःख होतं. दुर्दैवाने आज एवढाच भारत आपल्या ताब्यात आहे. आपण बघू शकता उत्तराखंडमध्ये देखील एक दत्त मंदिर आहे, कलकत्त्याला आहे महाराजांचं मंदिर, कन्याकुमारीला आहे आणि हे नर्मदेकाठी आहे. हा मध्य प्रदेशमधला खरगोन जिल्हा आहे, हे आपल्याला कमानीवरती लिहिलेल्या या पाटीवरून लक्षात येतं. हेच आहेत परमपूज्य श्री नारायण महाराज, ज्यांच्या प्रेरणेमुळे हे सर्व भव्य दिव्य कार्य उभं राहिलं. मंदिराच्या कळसाच्या भव्यतेची कल्पना देणारं हे चित्र आहे. आपल्या लक्षात येईल की मागची सीमाभिंत केवढी छोटी दिसते बघा.
विहंगम दृश्य पाहिल्याशिवाय या मंदिराच्या आकाराची कल्पनाच येऊ शकत नाही, इतकं ते भव्य आहे. रात्री सर्व सेवादारांसोबत भोजनप्रसाद घेतला. अप्रतिम असं मराठी भोजन मिळालं. त्यानंतर सर्व भांडी घासली आणि रात्री मंदिराच्या सीमाभिंतीवर असलेल्या सज्जावर झोपी गेलो. सकाळी लवकर उठून नर्मदा मैयाची थंडगार पाण्यामध्ये नर्मदा मैयाच्या थंडगार पाण्यामध्ये स्नान केलं. सर्व आटोपून दत्तधाममधून प्रस्थान ठेवलं आणि सहस्त्रधारेच्या दर्शनासाठी निघालो. याच्या समोरच असलेल्या रहिमतपूर जालानपूर डोंगरावर डोंगरगाव या भागामध्ये मला आत्तापर्यंत सर्वात मोठं शिवलिंग सापडलेलं होतं. तेच शिवलिंग ज्याची मी रोज पूजा करत होतो आणि त्यावर कैलास पर्वताचं चित्र नैसर्गिकरित्या चित्रांकित केलेलं आहे. परंतु sahasradhara या उत्तर तटावर असल्यामुळे तिचं दर्शन मनापासून झालेलं नव्हतं. पहाटेच्या रम्य वातावरणात हजारो शाखांमध्ये विभाजित होऊन प्रवाहित होणाऱ्या नर्मदा मैयाचा तो अद्भुतरम्य सोहळा डोळे भरून पाहू लागलो. इथे नर्मदा मैयाच्या वाटेमध्ये अचानक खडकाळ भूभाग आलेला असल्यामुळं हजारो शाखांमध्ये तिचे शांतपणे होणारे जल तिचे शांतपणे होणारे जल शांतपणे प्रवाहित होणारे जल विभाजित होते आणि अचानक असलेल्या उतारामुळे वेगाने आवाज करत फेसाळत खाली कोसळते. हे दृश्य इतकं अप्रतिम आहे की त्याचं शब्दात वर्णन करता येणं अवघड आहे. अनेक दिशांनी वाहणारे नर्मदा मातेचे पाणी पाहून आश्चर्यमुग्ध व्हायला होते. अतिशय आगळा असा हा नैसर्गिक चमत्कार आहे. प्रत्येकाने आवर्जून पाहावा असा आहे. या भागाची काही ड्रोन अर्थात विहंगम चित्र सापडली, ती आपल्यासाठी जोडत आहे. हीच आहे sahasradhara, तिचं ड्रोनमधून घेतलेलं चित्र. रम्य अशी sahasradhara आपल्याला बघायला मिळते इथे. नर्मदा मैयाच्या पाण्याचा रंग दिसतोय. सरकारने लावलेली पाटी. विषयच निघालाय म्हणून सांगतो, संस्कृत व्याकरणाच्या दृष्टीनं sahasradhara हा शब्द चुकीचा असून तो शब्द असा लिहितात, sahasradhara, स्र असं लिहावं. अचानक खाली येणारं रेवाजल मोठा आवाज करतं, त्यामुळे मन शांत होऊन जातं. नर्मदा मैयाची पातळी कमी जास्त होईल त्याप्रमाणे सहस्त्रधारेचा आकार आणि प्रकार बदलत राहतो. एका चित्रामध्ये sahasradhara सामावणं केवळ अशक्य आहे. समोरच्या तटावर दिसणारं जंगल पाहावं. या अरण्या या अरण्याने नंतर आमची परीक्षा घेतली. समोर जे जंगल दिसतंय ना वरच्या बाजूला, या जंगलामध्ये आम्ही हरवलो नंतर. इथून आम्ही सर्वजण पुढे निघालो. आम्ही सर्वजण म्हणजे प्रस्तुत लेखक गुरुत्तम पाटील, तुकाराम बुवा सुरवसे आणि सिरोलाल बाबाजी. माझ्याप्रमाणे त्या सर्वांनी एकदा तरी काठाने चालून पाहावे असा मी आग्रह धरला. सर्वांच्या मनामध्ये ती सुप्त इच्छा होतीच, त्यामुळे सर्वजण तयार झाले. आणि नेमका हाच निर्णय फसला, कारण अतिशय काठाकाठाने चालताना असं लक्षात आलं की इथे प्रचंड झाडी आणि काटेकुटे आहेत. त्यांची दाटी पुढे इतकी वाढत गेली की एक पाऊल देखील टाकता येईना. सर्वच जण माझ्यावर वैतागले. अखेर एक क्षण असा आला की आता एक मिलीमीटरसुद्धा पुढे जाता येणार नाही. त्यात माझ्या हातामध्ये असलेल्या नक्षीदार धनुष्यामुळे सतत अडकाअडकी होत होती. शेवटी डावीकडे घुसायचं ठरलं. ते त्याहून घातक निघालं. एक मोठी जाळी आडवी आली.
आता या जाळीवरून उडी मारून जायचं असं ठरलं. गुरु पाटील म्हणाला की जाण्यापूर्वी आपण एक फोटो काढूया, म्हणून त्या ठिकाणी उभे राहून आम्ही एक फोटो काढला. सहस्त्रधारे धारेपाशी देखील काही फोटो काढले होते. गुरु नुकताच भेटला तेव्हा ते फोटो प्राप्त झाले. आपल्या माहितीकरता सोबत जोडतोय. आपण बघू शकताय सहस्त्रधारेपाशी उभे राहिलेले डावीकडून सिरोलाल बंजरटोल्याचे दिंडोरी, त्यानंतर तुकाराम बुवा सुरवसे चिंचणी वडाळा, तदनंतर गुरुत्तम दत्ताराम पाटील पेण आणि प्रस्तुत लेखक. मागे नर्मदा मातेची पवित्रतम sahasradhara आपल्याला दिसते. ही सगळी चित्र एकसारखी दिसत असली तरी त्यात थोडा थोडा फरक आहे आणि ती वेगळी वेगळी आहेत. संग्रही राहावीत म्हणून मी ती सगळी इथं टाकून दिलेत. अतिशय बेकार झाडी आणि काटेकोटे यांच्यामध्ये आम्ही अडकलेलो असताना वैतागलेले तुकाराम बुवा आणि सिरोलाल आपल्याला मागे दिसतील. sahasradhara देखील शांतपणे वाहते आणि मी आणि गुरु या क्षणाचा आनंद घेत आहोत. हे बघा, हा माझा धनुष्य, ही sahasradhara, मला झालेला आनंद आणि हे वैतागलेले सिरोलाल आणि तुकोबाराय. हे बघा काटेकुटे, भयंकर काटेकुटे होते. इथून पुढे आम्ही एका झाडाच्या मदतीने जाळीवर चढून पलीकडे उडी मारली आणि नेमका हाच निर्णय फसला की काय असे आम्हाला वाटू लागले, कारण इथून पुढे इतका बेकार आणि काटेरी जंगल लागलं की विचारू नका. पदोपदी वन्य श्वापदांच्या वावराच्या खुणा इथे दिसत होत्या. तुम्ही जोपर्यंत तुमच्या मर्यादामध्ये असता तोपर्यंत वन्य प्राणी तुम्हाला त्रास देत नाहीत, परंतु नेमके तुम्ही त्यांची बिळे किंवा गुहा किंवा पिलं ठेवलेली असतात त्या जागी भटकताना सापडला तर मात्र तुमच्यावर हल्ला होणे निश्चित असते. तसेच इथे काहीसे आहे असे मला जाणवत होते. इथे पायवाटच नव्हती, त्यामुळे कुठून कुठे जायचे तेच कळत नव्हते. चौघेही चारही दिशांना भटकत राहिलो आणि एकमेकांपासून वेगळे झालो. अजून आम्ही सर्वजण आवाजाच्या टप्प्यामध्ये होतो तोपर्यंत मी यातला धोका ओळखला आणि चौघांना आवाज देत देत पुन्हा एकत्र केलं. अशा प्रसंगी एकत्र चालणं आवश्यक होतं, नाहीतर वन्य श्वापदं निश्चितपणे हल्ला करतील अशी अवस्था होती. सहस्त्रधारेनजीक आम्ही बेकार भटकलो तेच हे भयानक जंगल आहे जे गुगलवर मी शोधून काढलं. याच जंगलामध्ये बराच काळ आम्ही दिशाहीन भटकत राहिलो. या जंगलाचा अंतच लागत नसल्यामुळे त्याची व्याप्ती किती याचा अंदाज येत नव्हता. अखेरीस मी चौघांना शांत राहून सहस्त्रधारेचा आवाज ऐकायला सुचवलं, कारण नर्मदा मैया दिसत नव्हती आणि तिची दिशा देखील कळत नव्हती. अखेरीस आवाज आला आणि त्याच्या विरुद्ध दिशेला चालत रस्ता शोधायचा असं आम्ही ठरवलं. लवकरच मला एक छोटी पायवाट सापडली, जी आम्हाला एका मोठ्या कच्च्या रस्त्यापर्यंत घेऊन आली. हा रस्ता पुढे डांबरी सडकेला मिळाला आणि सर्वांनीच होश्य केलं. गुरु वगळता सर्वजण माझ्यावर खूप चिडले आणि त्यांनी असा निश्चय केला की पुन्हा कधीही याच्यासोबत चालायचं नाही. अशा रीतीने जंगलामध्ये भटकण्याचा मला अनुभव होता आणि त्याची सवय झाली होती, परंतु त्यामुळे मला त्यात काही चुकीचं किंवा वावगं वाटत नव्हतं. काठाकाठाने चालताना अशा प्रकारे जंगलामध्ये भटकण्याची वेळ अनेक वेळा परिक्रमेमध्ये येतेच येतेच येते. आज जेव्हा गुगल नकाशावर मी ते जंगल पाहतो तेव्हा लक्षात येतं की सरळ गेलो असतो तरी चाललं असतं, परंतु केवळ सोबत हे तीन लोक असल्यामुळे मला काठाचा रस्ता सोडावा लागला होता आणि केवळ याच कारणासाठी मी सोबत कोणालाही घेत नसे. मी इथे मनोमन निश्चय केला होता की पुन्हा कधीही कोणाच्याही सोबत काठाने चालणार नाही, एकटाच चालत राहीन. वाटेमध्ये एका शेतकऱ्याने आम्हा चौघांना थांबवले आणि त्याच्या शेतातली ताजी खरबुजे कापून खायला दिली. ती खरबुजे पोटात गेल्यामुळे थोडीशी हुशारी सर्वांना झाली आणि एकमेकांची चेष्टा मस्करी सुरू झाली. विशेषतः तुकाराम बुवांचा संताप अनामर झा अनावर झाल्यामुळे मी आणि गुरु त्यांची खूप खेचू लागलो.
हसत खेळत आम्ही सर्वजण महेश्वर गावातल्या पंढरीनाथ आश्रमामध्ये आलो. महेश्वरचा जगप्रसिद्ध घाट कधी एकदा पाहतो असे मला झाले होते. भारतातील बहुतांश तीर्थक्षेत्रे वाचवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या समाधीवर कधी एकदा नतमस्तक होतो असे मला झालेले होते. हा दिवस चांगला लक्षात राहिला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.